नमस्कार, Karishmas mejwaniमध्ये आज आपण वाटाणा फ्लावर बटाट्याची अशी चमचमीत भाजी बनवणार आहोत आणि ही भाजी आपण कोणतीही वाटण न टाकता अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळेत बनवणार आहोत. तर शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पाहूयात आपण रेसिपी. तर सगळ्यात प्रथम इथे मी पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी मटर टाकून घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी फ्लावरचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. आता मीठ आणि साखर अशा भाज्या शिजवताना नक्कीच टाकून घ्या, जेणेकरून या भाज्यांचा चव आणि कलर बदलत नाही. हॉटेलमध्ये देखील या भाज्या शिजवताना साखर आणि मीठ टाकले जातात. आता इथे उकळी यायला द्यायची आहेत आणि उकळी आल्यानंतर दोन मिनिटांनंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. फक्त दोनच मिनिटे उकळी आल्यावर शिजवून घ्यायच्या आहेत भाज्या, जास्त वेळ शिजवायच्या नाहीत. आता या भाज्या लगेच आपण पाण्यातून काढून घेऊयात आणि दुसऱ्या बाउलमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. अशामुळे आपल्या भाज्या या जास्त शिजणार नाहीत, ओव्हरकुक होणार नाहीत. आता भाज्या काढून घेतल्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवून घेतलेला आहे. यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की एक चमचा जिरे आणि एक वेलची टाकून घ्यायची आहे. त्याचसोबत दोन बारीक चिरलेले कांदे टाकून मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनिटांसाठी कांदा परतवून घेऊयात. कांदा थोडासा परतला की यामध्ये एक चमचा लसूण आले पेस्ट टाकून ते देखील परतवून घेऊयात. यामधला कच्चेपणा कमी झाला की यामध्ये दोन बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत. त्याचसोबत अर्धा चमचा मीठ, एक चमचा जिरेपूड, एक चमचा धणापूड, पाव चमचा हळद आणि इथे मी दोन ते अडीच चमचे साठवणीचा मसाला म्हणजे कांदा लसूण चटणी जी असते ती टाकून घेतलेली आहे. तुम्ही त्याऐवजी लाल तिखट देखील वापरू शकता. आता हा मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. मंद आचेवरती परतवून घ्या, गॅस मोठा करू नका, नाहीतर मसाले करपतील. आता व्यवस्थित दोन मिनिटे मंद आचेवरती परतवून घेतल्यानंतर झाकून हे मसाले आपल्याला दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे आहेत, जेणेकरून मसाल्यांना व्यवस्थित तेल सुटेल. तर दोन मिनिटे मंद आचेवरती शिजवून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान अशा मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी दोन उकडलेले बटाटे टाकून घेतलेले आहेत आणि त्याचसोबत आपण जे वाफवून घेतलेल्या भाज्या होत्या ते देखील टाकून घेतलेले आहेत. आता व्यवस्थित अशा या भाज्या दोन ते तीन मिनिटे मंद आचेवरती मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. छान अशा या भाज्या मसाल्यामध्ये परतल्या पाहिजेत, म्हणजे भाज्या लवकर शिजतात आणि भाजीला छान चव येते. तर दोन ते तीन मिनिटांनंतर इथे मी गरम पाणी टाकून घेत आहे. जेवढी तुम्हाला पातळ रस्सा भाजी करायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्या आणि गरम पाणीच टाकून घ्या. तर इथे मी अर्धा अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेतलेला आहे. आता रश्श्याला छान दाटसरपणा यावा याकरिता इथे मी एक बटाटा उकळून मॅश करून टाकलेला आहे. याच्यानं भाजीला छान दाटसरपणा येईल, ग्रेव्ही तयार होईल आणि भाजीला चवही छान येईल.
आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा गरम मसाला पावडर आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि झाकून मंद आचेवरती आता आपल्याला हे पाच मिनिटे शिजवून घ्यायचे आहेत. पाच मिनिटे मंद आचेवरती शिजवून घेतल्यामुळे भाजी व्यवस्थित शिजते. वाटाणा फ्लावर देखील आपला शिजून तयार होतो. पाच मिनिटानंतर पाहू शकता छान भाजीला तरी आलेली आहे आणि मस्त असं घमघमाट सुटलेला आहे. मस्त अशी आपली दाटसर भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी बरोबर आहे ही. आता गॅस बंद करून घेऊयात, म्हणजे थंड झाल्यानंतर अजून थोडीशी दाटसर बनते. तर अगदी कमी वेळेत आणि कमी सामानात विना वाटण करता आपली मस्त चमचमीत वाटाणा बटाटा फ्लावरची भाजी बनवून तयार झालेली आहे. नक्कीच रेसिपी ट्राय करा. तुम्ही ही भाजी भात भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला सांगायला विसरू नका आणि जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा, शेअर करा आणि तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.